अजितदादा अमर रहे, परत या दादा अशा हृदय पिळवटून टाकणाऱ्या घोषणा, अश्रूंनी भरलेले डोळे आणि शोकाकुल वातावरणात आज संपूर्ण महाराष्ट्राने आपल्या लाडक्या नेत्याला, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अखेरचा निरोप दिला. काल 28 जानेवारी रोजी बारामती येथे झालेल्या भीषण विमान अपघातात त्यांचे दुर्दैवी निधन झाले होते. आज दिनांक 29 जानेवारी रोजी बारामती येथील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अजितदादांना अखेरचा निरोप देण्यासाठी बारामतीत जणू जनसागर उसळला होता. राजकीय मतभेद विसरून सर्व पक्षांचे नेते, कार्यकर्ते आणि लाखो सामान्य नागरिक आपल्या लाडक्या दादांना अखेरचे दर्शन घेण्यासाठी एकवटले होते. यावेळी अजित पवार यांचे काका आणि देशातील ज्येष्ठ नेते शरद पवार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह अनेक केंद्रीय आणि राज्यातील मंत्री, आमदार, खासदार आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सकाळी 9 वाजता गदिमा सभागृह येथून अंत्ययात्रेला सुरुवात झाली. मात्र रस्त्यांच्या दुतर्फा उभ्या असलेल्या हजारो लाखो चाहत्यांमुळे अंत्ययात्रा संथ गतीने पुढे सरकत होती. अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते, तर अनेक जण दादा आम्हाला सोडून जाऊ नका असे म्हणत हुंदके देत होते. विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर पार्थिव आणल्यानंतर पोलिसांकडून गार्ड ऑफ ऑनर देत मानवंदना देण्यात आली. वातावरण पूर्णपणे शोकमय झाले होते. अजित पवार यांचे अचानक जाणे महाराष्ट्रासाठी मोठा धक्का आहे. प्रशासनावर पकड, वेळेचे काटेकोर नियोजन, निर्णय क्षमता आणि विकासाचा ध्यास घेणारा एक कणखर, कर्तव्यदक्ष नेता आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. सिंचन, पायाभूत सुविधा, उद्योग, शेतकरी आणि ग्रामीण विकासासाठी त्यांनी घेतलेले अनेक निर्णय राज्याच्या इतिहासात कायम स्मरणात राहतील. त्यांच्या निधनामुळे राज्य सरकारने 28 ते 30 जानेवारी दरम्यान 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला आहे. आज बारामतीसह राज्यातील अनेक शहरांमध्ये बाजारपेठ आणि व्यवहार कडकडीत बंद ठेवून नागरिकांनी आपल्या लोकनेत्याला श्रद्धांजली वाहिली. आज महाराष्ट्राने केवळ एक उपमुख्यमंत्री नाही, तर एक धडाडीचा प्रशासक, एक कणखर नेता आणि जनतेच्या मनात घर केलेला दादा गमावला आहे. अजित पवार हे शरीराने आपल्यातून गेले असले तरी त्यांच्या आठवणी, त्यांचे कार्य आणि त्यांचे निर्णय कायम महाराष्ट्राच्या स्मरणात जिवंत राहतील. दादा, तुम्ही आमच्यात नाहीत, पण तुमचे कर्तृत्व आणि तुमचं स्वप्नातलं महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न कायम जिवंत राहील.